नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर अपडेट पाहणार आहोत आज दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस चलात्र मग व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी केमि दर आहेत दोन हजार पाचशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण राहत दोन हजार सहाशे चाळीस रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी दर आहेत दोन हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण राहत दोन हजार चारशे रुपये पुढील पीक आहे उडीत काळा कमीत के कमी दर आहेत चार हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण राहत चार हजार सहाशे पन्नास रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी दर आहेत चार हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत चार हजार नऊशे रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी दर आहेत पाच हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार आठशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण राहत पाच हजार सहाशे पन्नास रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार रुपये आणि सर्वसाधारण आहेत सहा हजार नऊशे रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत सहा हजार आठशे रुपये पुढील पीक आहे करडई कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत चार हजार चारशे पन्नास रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत तीन हजार तीनशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार पाचशे रुपये आणि साधारण राहत तीन हजार चारशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत तीन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण आहेत चार हजार तीनशे रुपये त्रैवत्याजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज रो पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद